नमस्कार मंडळींनो, मी पुष्पा तुमचं आपल्या Pushpa's Kitchen Secretsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघतोय मस्त झणझणीत अशी कुर्मा पुरी कशी बनवायची. एकदम रेस्टॉरंट स्टाईल रेसिपी आहे आणि साधी सोपी आहे, एकदा नक्की करून पहा. तर इथं सुरू करूयात आपल्या रेसिपीला. इथं सगळ्यात आधी मी पुरी बनवण्यासाठी कणिक मळून घेत आहे. तर इथं मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एकदम छोटी वाटी रवा घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ आणि त्यामध्ये थोडासा सोडा घालून हे पीठ मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये उकळत्या तेलाचं मोहन घालून घ्यायचं. इथं मी पुऱ्या मैद्याच्या करत नाहीये, गव्हाच्या करते. जर तुम्ही मैदा घालणार असाल तर चिमूटभर साखर घालायला देखील अजिबात विसरू नका, की ज्यामुळे पुरीला ब्राउनिश असा मस्त कलर येतो. इथं मी हे पीठ मिक्स केल्यानंतर 2 चमचे तेलाचे मोहन घालून घेतलेले आहे, तुम्ही इथं पाहू शकता. तर आता हे पीठ चांगल्या पद्धतीने मिक्स झाल्यानंतर या पिठाची आपल्याला मूठ वळता आली पाहिजे. खूप घट्टही नाही आणि खूप ठिसूळही नाही, म्हणजे मी दाखवल्या पद्धतीनं. आता यामध्ये थोडे थोडे थंड पाणी घालून आपण हे पीठ मळून घेणार आहे. पीठ जास्त पातळही नको, जास्त घट्टही नको. यामध्ये रवा घातलेला आहे त्यामुळे कन्सिस्टन्सी फारशी बिघडत नाही. आता हे पीठ आपण असेच थोडंसं तेल लावून किंवा न लावता ठेवलं तरी चालेल, पण हे पीठ झाकून ठेवायचं की ज्यामुळे पीठ चांगलं मुरलं जाईल. कमीत कमी अर्धा तास ठेवा, ज्यामुळे पुऱ्या चांगल्या टम्म फुगतात. तर आता सुरू करूयात कुर्म्याच्या रेसिपीला. तर इथं आपण सगळ्यात आधी सुका मसाला वाटून घेणार आहोत. तर यासाठी मी इथं 1 ते 1.5 वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, त्यासोबतच 1 चमचा मी जिरं घेतलेला आहे, 1.5 चमचा तीळ घेतलेले आहेत, 2 तमालपत्राची पानं घेतलेली आहेत, त्यासोबतच बदाम फूल, दालचिनी, लवंग आणि मिरा असं घेतलेलं आहे. त्यासोबतच 1 चमचा मी सुके धने देखील घेतलेले आहेत. आता हे सगळं मिश्रण आपण न तेल टाकता कढईमध्ये चांगलं भाजून घेणार आहे.
आता यामध्ये 4 लवंगा, 4 मिरे आणि 2 दालचिनीचे रोल आपल्याला बास होतात. जास्तही मसाला घालायचा नाही की ज्यामुळं अतिच मसालेदार कुर्मा होईल. तर आता तुम्ही इथं पाहू शकता मी हा सुका मसाला भाजून घेत आहे. खोबऱ्याचा रंग हलका ब्राउनिश होईपर्यंतच आपल्याला भाजायचा आहे. हा मसाला जास्त करपवायचा नाही. तर तुम्ही इथं बघू शकता. आता हा मसाला थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमधून बारीक वाटून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये थोडं पाणी घातलं तरी चालेल वाटताना, पण पेस्ट ही एकदम स्मूथ झाली पाहिजे. सोबतच मी इथं फोडणीसाठी जवळपास 1 ते 1.5 कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. 2 छोटे टोमॅटो चिरून घेतलेले आहेत. कुर्म्यासाठी टोमॅटोचं प्रमाण थोडंसं जास्तच ठेवायचं, ज्यामुळं कुर्मा हा चांगला घट्टसर दरदरीत होतो. त्यासोबतच मी 8 ते 10 कढीपत्त्याची पानं देखील घेतलेली आहेत. तर आता बघूयात मसाला बारीक करून झाल्यानंतर फोडणी कशी घालायची ते. तर तुम्ही इथं बघू शकता आपण मसाला वाटून घेतलेला आहे. तर आता घालूयात फोडणी. इथं मी कढईमध्ये थोडंसं तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता यामध्ये मोहरी तडतडल्यानंतर थोडेसे जिरे, कढीपत्ता आणि त्यानंतर कांदा घेऊन 1 मिनिट परतून घ्यायचं. कांदा हलका गुलाबी झाल्यानंतर त्यामध्ये आपण टोमॅटो घालून घेणार आहोत. टोमॅटो थोडा मऊसर झाल्यानंतर आपण यामध्ये जी वाटून घेतलेली मसाल्याची पेस्ट आहे ती सुद्धा यामध्ये घालणार आहोत. आता थोडंसं परतून झालं, थोडंसं तेल सुटल्यासारखं झाल्यानंतर आपण लगेचच यामध्ये बाकीचे जिन्नस घालून घेणार आहोत. तर त्यामध्ये 2 चमचे लाल तिखट, अर्धा ते पाऊण चमचा मीठ, चिमूटभर हळद, चिमूटभर हिंग, त्यासोबतच मी इथं किचन किंग मसाला घेतलेला आहे. तुम्ही व्हेज कुर्मा मसाला देखील घेऊ शकता, तो 1.5 चमचे घ्या. आता या सर्वांना आपण एकत्र मिक्स करून चांगलं परतून घेणार आहोत की ज्यामुळं हा मसाला खाली करपणार नाही.
मी इथं मिक्सरच्या भांड्यामध्येच पुन्हा एकदा पाणी फिरवून घेतलेलं आहे की ज्यामुळे काय होतं, मसाल्याचे उर्वरित कण देखील येतात आणि भांडं देखील स्वच्छ होतं. हवं असेल तर आणखी थोडंसं पाणी घालून तुम्ही ही कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेऊ शकता. थोडीशी उकळी आली की यामध्ये उकडलेले 4 छोटे छोटे बटाटे आपण घालणार आहोत. तर हे बटाटे चिरून वगैरे न घालता हाताने स्मॅश करून घातले तरी चालतील. बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घालून घ्यायची, ज्यामुळं स्वाद खूप छान येतो. तर इथं तुम्ही पाहू शकता आपला व्हेज कुर्मा झालेला आहे तयार. आपण इथं फारसं काहीच जिन्नस वापरलेलं नाही आहे, साध्या बटाट्यापासून हा कुर्मा केलेला आहे, पण एकदा करून बघा, अतिशय स्वादिष्ट लागतो. तर इथं मी हे जे भांडं आहे ते कव्हर करून ठेवलेलं आहे. एक 5 मिनिटं शिजू द्यायचं बस, बाकी तुमचा कुर्मा तयार आहे. इथं मी पुऱ्या तळण्यासाठी तेल देखील कडक ठेवलेलं आहे. तर आता आपण जे मगाशी पीठ ठेवलं होतं त्याचे लहान लहान एकसारखे गोळे करून घेणार आहोत. पोळपाटाला तेल लावून घ्यायचं, पीठ अजिबात लावायचं नाही की ज्यामुळं तेलही खराब होत नाही आणि पुऱ्याही चांगल्या होतात. आता अशा पद्धतीने थोडी जाडसर पुरी लाटून झाल्यानंतर एक्झॅक्ट गोल करण्यासाठी तुम्ही असा गोलाकार शेप देखील वाटीच्या आकाराने किंवा तुमच्याकडे जर शेपर असेल तर अतिउत्तम तुम्ही करू शकता. तर इथं तुम्ही बघू शकता आपली पुरी कशी टम्म फुगलेली आहे. आणि आणखीन एक गोष्ट, पुऱ्या तळताना एक खबरदारी तुम्हाला घ्यायची आहे, तेल जास्तही कडलेलं असू नये आणि तेल जास्त म्हणजे थंडही असू नये. जर तेल जास्त गरम असेल तर पुऱ्या चटकन करपतात आणि जर तेल प्रमाणापेक्षा थंड असेल तर पुऱ्या फुगतच नाहीत. त्यामुळं ही खबरदारी तुम्हाला घ्यायची आहे. तर इथं आपण बघू शकता आपल्या पुऱ्या कशा टम्म फुगलेल्या आहेत. जर अशाच पद्धतीने पुऱ्या तुम्ही केल्या तर ह्या पुऱ्या अजिबात बसत नाहीत, म्हणजे चपट्या होत नाहीत. पुऱ्या न कळत जाडसर लाटायच्या चपातीपेक्षा, की ज्यामुळे त्या फुगतात. तर अशाच मस्त ट्रिक्स वापरून जर तुम्ही ही रेसिपी केली तर अजिबात फसणार नाही. चला तर मग या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा की ज्यामुळे मी पुढच्या रेसिपीज अपलोड केल्यानंतर सगळ्यात आधी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तोपर्यंत धन्यवाद.